नाही तर काढसाल राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की. भरले एक लंबा श्वास. हा, दोन्ही हात सरळ असा. मुठ्ठी घट्ट अशी पकडायची. हाताच्या पूर्ण नसनाड्या ताणल्या गेल्या पाहिजे. फक्त असं लालम लाला करायचं का असं? हा? हे असं असं केल्याने काही व्यायाम होईल का? मुठ्ठी एकदम घट्ट अशी. पुन्हा करूया एकदा. भरा एक लांब श्वास. आणि श्वासाला रोखून ठेवायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. काही नाही, परत असंच पकडलं. हे असं. अशाने काही व्यायाम होईल का? पूर्ण, हा, तुमचा हात मोडला पाहिजे का कधी? त्यासाठी आपले हाडं एकदम लवचिक झाले पाहिजे, रबरासारखे. असे वाकले पाहिजे, पण मोडले पाहिजे का? नाही. पुन्हा एकदा करूया. काउंटिंग मला येते की नाही 10 पर्यंत? मग तुम्ही कशाला करता माझ्यासोबत? हा? पुन्हा एकदा. लांब श्वास भरायचा आहे, दोन्ही हात समोर ताणायचा आहे, हनुमानजी की तरह. हा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. चला, दोन्ही हात पायाचे पंजे एकमेकाला जोडायचे. आता थोडे तुम्हाला काही छोटे छोटे आसनं शिकवतो, लक्षात ठेवायचे, घरी पण करायचे. पहा, तुम्ही खूप एक भाग्यवान विद्यार्थी आहात की तुम्हाला हा योग प्राणायाम मिळतो आहे. हा, तर याला काय म्हणतात? याचा माहित आहे तुम्हाला, आहे ना? काय म्हणतात? बटरफ्लाय, तितली आसन. बस, फक्त तितली सारखं उडून जायचं नाही, कारण शाळा अजून सुटायला बाकी आहे ना? हा, तर ऐसे बटरफ्लाय, तितली की तरह. हा, खूप. आणि सर्व जे काय आपण करा, आनंदात करायचं आहे, कारण आज काय? आनंददायी बुधवार. तर आपला आनंददायी झाला पाहिजे की नाही? हा, तर हा बटरफ्लाय. त्यानंतर दोन्ही पाय जोडलेले. आता फक्त पायाच्या पोचावर बसायचं आहे हे असं. तर याला म्हणतात. तर अशा प्रकारे आता आपल्याला हा एक चरण, पहिला टप्पा आहे आपल्या प्रार्थनेचा. जी प्रार्थना आपण केली, ओंकाराचा उच्चार केला, गायत्री मंत्राचा उच्चार केला, महामृत्युंजय मंत्राचा, गुरुवंदना प्रभुवंदना केलेली आहे. आता करायचं आपल्याला व्यायाम सुरू होतो. दोन्ही हात समोर आणि करता करता आपल्याला शिकायचं सुद्धा आहे. फक्त आजच्या पुरता करायचा आहे का व्यायाम? नाही. योग हा दररोज केल्याने स्वास्थ्य मिळत असते. स्वास्थ्य सहज मिळते का? सहज नाही मिळत. स्वास्थ्य मिळण्यासाठी, कारण स्वास्थ्य, आरोग्य, आरोग्य ही धनसंपदा म्हटलेलं आहे. काय? पैशापेक्षा मौल्यवान. कारण पैसा काय संपणार आहे. आरोग्य, हेल्थ is wealth, हे सगळ्यात मोठा काय?
सर्व लंबे हात. हात सरळ.
समृद्धी आहे आपली स्वास्थ्य. तर हे बोटाचा व्यायाम, त्यानंतर गोल फिरवायचा आहे, मनगटाचा व्यायाम. तर बसल्या बसल्या आपण छोटे छोटे सूक्ष्म व्यायाम करू शकतो, 15-20 प्रकारचे, जे की सर्व सहजतेनं करू शकतात. मुठ्ठी बांधून अंगठे आत या प्रकारे. पहा, आज आपण पाहतो की आपल्या घरी असो किंवा आपल्या शेजारी असो, आपल्या गावात असा एकही माणूस भेटणार नाही की जो पूर्णपणे स्वस्थ आहे, ज्याला काहीच बिमारी नाही. असा कोणी भेटणारच नाही की पूर्ण 100% स्वस्थ आहे, की ज्याला काहीच आजार नाही. प्रत्येक माणसाला काही ना काही, काही ना काही दुखणं आहेच, काही ना काही व्याधी आहेच, काही ना काही बिमारी आहे. कोणाची पाठ दुखते, कोणाची कंबर दुखते, कोणाच्या मणका गॅप पडला, कोणाचं डोकं दुखते. ज्याचं दुखत नाही ते दुसऱ्याचं दुखवते. है ना? कोणाला झोप येत नाही, कोणी झोपला तर उठतच नाही, है ना? काही काही झोपतात तर उठतच नाही 12-12 वाजेपर्यंत, आणि काही काही ना 12-12, 1-1 वाजेपर्यंत झोपच येत नाही. अलग अलग बिमाऱ्या आहे ना.
तर कोणाला बीपी, कोणाला शुगर, कोणाला थायरॉइड, कोणाला गोड खायला लागते जास्त, ज्यांची बी शुगर कमी आहे, आणि ज्यांना जास्त आहे त्यांना अजिबातच खायला जमत नाही. कठीण आहे ना? तर या सगळ्या गोष्टी आपल्याला असल्या पाहिजे का? आपलं जीवन कसं असलं पाहिजे? पूर्ण निरोगी, काही खा, हा? आंबट चिंबट काही खा, असं शरीर असलं पाहिजे. हा.
पाणी असं फेका.
हा, तर हा दोन्ही.